लिंगापूर येथे संजय गांधी निराधार योजने समिती आयोजित निराधारांना आधार मेळावा संपन्न. हदगाव तालुक्यातील मौजे लिंगापूर येथील लोकडोबा मंदिर मैदानावर संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती आयोजित निराधारांना आधार मेळावाचे आयोजन आयोजक म्हणून भागवत देवसरकर यांच्या वतीने करण्यात आले होते. या मेळाव्याला उद्घाटक म्हणून नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजीत राऊत हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून हदगाव उपविभागाचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, तहसीलदार विनोद गुंडमवार, गट विकास अधिकारी कैलास बळवंत, विस्तार अधिकारी रणजित लोखंडे तसेच आष्टी सर्कल मधील सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, प्रशासनाचे अधिकारी, संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी निराधार, श्रावण बाळ योजनेचे सर्व अधिकारी तसेच आष्टी सर्कल मधील वयोवृद्ध पुरुष व महिला व गावकरी मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय विनंती करतो की आपण या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं अविनाशजी कांबळे साहेब, जी गुंडमवार साहेब, तहसीलदार हदगाव माननीय राजकुमारजी रणवीर साहेब, उपविभागीय अधिकारी किनवट माननीय श्री कैलासजी बळवंत साहेब, मी या सर्वांना विनंती करतो की छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी होईल. प्रतिमेचं पूजन. विखुरलेल्या जनमानसांना एकतेच्या सूत्रामध्ये गुंफून ज्यांनी स्वातंत्र्याचं जनांदोलन उभं केलं आणि वेळ, काळ आणि परिस्थितीचं भान करून शेतामध्ये नांगर हाकणाऱ्या मावळ्यांच्या हातामध्ये तलवारी देऊन ज्यांनी स्वराज्याची अस्मिता घडवली आणि वाढवली, या महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होते. सोबत सर्व प्रशासकीय सर्व दोन्ही तालुक्याच्या अधिकारी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा मी या लिंगापूर नगरी यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी ओम इंदेवार योजना समिती हदगाव. त्यानंतर.
आज लिंगापूर नगरीमध्ये या मातीमध्ये नांदेड यांचा स्वागत या ठिकाणी आहे. त्यानंतर सन्माननीय विनोदजी या सर्वांना या ठिकाणी मी मनपूर्वक विनंती, आपण या मंचावरती आपण आपलं स्थान ग्रहण करावं. सन्माननीय अमोलजी कदम यांना या ठिकाणी विनंती करतो. योजना समिती हदगाव. त्यानंतर यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी ओम इंदेवार यांचा या ठिकाणी माननीय श्री यानंतर सन्माननीय
अध्यक्ष आपण या ठिकाणी माननीय
सन्मान करावा.
संजय गांधी निराधार योजना, ज्याला म्हणजे देशाच्या स्तरावरती राष्ट्रीय सामाजिक सहायता कार्यक्रम म्हटलं जातं आणि या कार्यक्रमाअंतर्गत जे जे लाभार्थी आहेत आणि जे पात्र होऊ शकतात अशा सगळ्यांचा मेळावा आज आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या प्रसंगी मंचावरील सगळे जे मान्यवर उपस्थित आहेत, कांबळे साहेब, रणवीर साहेब, मुंडमवार साहेब, या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केलं आणि त्यांनी जी धडपड त्यांची सुरू आहे ती त्यांच्या प्रास्ताविकात सुद्धा नमूद केली, तसे आपल्याच गावचे श्री भागवत देवसरकर, सर्व इतर गावातील सन्माननीय मंडळी, समितीचे सदस्य, खऱ्या अर्थानं आजचा हा मेळावा यासाठी एक स्तुत्य उपक्रम आहे की हा असा एक घटक आहे की ज्यांना इतर कुठेही आधार नाही आणि त्यांना कुठेतरी शासनाकडनं एक मदत फुल ना फुलाची पाकळी म्हणून होत असते आणि या मदतीच्या आधारावर, ज्याला पगार म्हणतात किंवा पेन्शन म्हणतो आपण आपल्या ग्रामीण भाषेमध्ये, त्याच्या आधारे या लोकांना फक्त जगण्याची एक म्हणजे फक्त आर्थिक मदत म्हणून नाही तर एक सन्मान सुद्धा त्यामध्ये मिळत असतो. अर्थात ही मदत नाव येणं आणि ती मदत सुरू होणं हे अनेकांसाठी एक आधार म्हणून फार महत्वाचं काम असतं आणि अशा सगळ्या लाभार्थ्यांना आपण बोलवून आज त्यांचे अर्ज भरून घेणार आहोत. लवकरात लवकर ते ऑनलाईन आपल्याला करायचे आहेत आणि त्यांचा लाभ सुरू करायचा आहे. हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम आपल्या समितीचा अध्यक्ष आणि आपले सचिव, आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.
गांधी निराधार योजना तालुका समिती हदगाव यांच्या वतीनं समितीचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, सर्व मेंबर असतील, यांच्या वतीनं आज निराधारांना आधार हा मेळावा लिंगापूर तालुका हदगाव या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. याचा प्रमुख या पाठीमागं उद्देशच हा होता की निराधार म्हणजे ज्याच्यामध्ये दिव्यांग बांधव असतील व त्याच्यामध्ये वयस्कर व्यक्ती असतील की ज्यांना तहसील कार्यालयापर्यंत येऊन अर्ज भरण्याच्यासाठी असंख्य अडचणीचा सामोरं त्यांना जावं लागतो किंवा कर्मचारी असतील, तलाठी सापडला, ग्रामसेवक सापडला, मंडळाधिकारी सापडला नाही, अशा पण अडचणी येतात. म्हणून आज या ठिकाणी आपण ह्या कॅम्पचं आयोजन करून या ठिकाणी परिसरातील सेतूचालक असतील त्यांना या ठिकाणी बोलवले, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी यांनासुद्धा या ठिकाणी बोलवले, जेणेकरून त्यांना जे स्वाक्षऱ्याचं जे कसरत करावं लागते तर ती एकाच ठिकाणी त्यांची परेशानी किंवा त्यांची धावपळ न हो यासाठी या ठिकाणी कॅम्प आम्ही आयोजित केले आहे आणि हा कॅम्प पूर्ण दिवसभर या ठिकाणी चालणार आहे. शेवटचा आलेला लाभार्थ्याचा अर्ज भरून घेण्याची कारवाई या ठिकाणी होणार आहे आणि इथं अर्ज भरून घेतल्याच्या नंतर काही त्याच्या त्रुटी असतील त्या त्रुटीसुद्धा त्या संबंधित लाभार्थ्याला तलाठी यांच्यामार्फत संपर्क करून त्या त्रुटीची पूर्तता करून घेऊन पुढील 8 ते 15 दिवसामध्ये हे अर्ज या ठिकाणी मंजूर केले जातात.